नमस्कार मंडळी, आज जाऊया आमच्या गावाकडे. आम्ही कोंबड्या पाळल्या होत्या, आता पाहूया किती मोठ्या झाल्या. चला तर.
कोंबडा कसला कोंबडा झालाय रे ते? एक हाताने उचलत नाही असा एक कोंबडा झालाय.
मी जिथून आणले त्याच्याकडे जाऊन
एवढे मोठे मोठे आणले कोंबडे?
अ, नाही, थोडे म्हणजे नॉर्मल होते ते.
हा.
हां,
आता तीन महिने झाले ना, तिथून खाद्य रोजचं चालू आहे, ते फिरणं वगैरे, मग त्यामुळे ते अजून वाढलेत.
साप सोडून आपला इतका मोठा साप आणला. चांगला रिझल्ट आला इथे. नंबर एक वातावरण सेट झालं.
भारी आहेत ना.
अहो, हे म्हणजे तर काय नव्हतं ना तेव्हा तर लय मजा यायची. फुल पटांगण होतं ना त्यांना खेळायला.
मोकळं मोकळं.
तांदूळ
पण तिकडं विहीर आहे ना,
ते आता आणले
आणि आहे ना, हे
हा.
मग ते जात नाही का?
खाद्य तर खा आहेच म्हणा, पण बाहेर सोडली
नाही नाही, मामाने लावलं नाही सगळं.
हां हां, बरं झालं.
ना तर हे हे बघ फाळ, हे बघ
मामाने लय सेटलमेंट केली इथं.
आवड पाहिजे खरं.
त्याच्यावर त्या कन्या टाकायच्या, मस्त ती खात्यात आणि ती लढत बसत्यात वापस.
ते खाद्य कोण घेऊन आलं?
हा खाद्य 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 संपलं होतं.
तुम्ही आणलं? कसं आलं?
पंधराशे रुपयाला
नाही नाही, कसं आला?
गाडीवर.
बरं आहे ना मामा?
हा ना, गाणं नाही येणार आला.
बरे आहेत का?
नाही, ते म्हणले माझं येणं होणार नाही,
बरे.
बरं आहे ना?
का बरं?
काम आहे म्हणले,
कसं काय ध्यान झालं?
यांनी आणल्यावर मी येणार, मग मी कशी?
काय त्या दिवशी तुला मी म्हणलं ना शनिवारी येतो म्हणून.
काम आहे म्हणले.
येतो असं नाही म्हणला मला, आलो तर म्हणला ब- येईल.
हा, शनिवारी येतो म्हटलं मी तुला. हा, मग तेच आलो तर येतो म्हणून.
हे कोंबड्याले भारी आहेत हा, कोंबड्याले भारी आहेत.
हम्म. ते व्हाईटवाला कोंबडा देत ना तो, त्याने आता दोन हजार विकला असला एक.
हा का?
बापरे बाबा, हे हे पकड रे.
हा, तिकडे लय मानते पांढऱ्या ह्याला.
आयला कोंबडे एकदम तरबेज.
इकडे इकडे घेतो, थांब थांब थांब, तुला फोटो काढता ना.
येतील का ते?
त्यातला कुठलाच कोंबडा हजारच्या खाली नाही.
ए हळू.
ऐ, चला.
किती भारी ना.
हा, मी दोन अडीचशे रुपयांनी तर पडलो होता
वा वा वा
चला.
आज हजार हजार रुपयाची
आज हजार हजार रुपयाला
ए.
सत्य झाले ते कोंबडे.
वा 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 वा, काय खरं नाही.
आय. ए. ए.
हे बघ आले इकडे. लय चांगली जाते.
ए धर ना, धर ना बाबा, धर.
दरवाजा लाव रे.
मी जाते, मी जाते तिकडे.
काय
चालूच आहे.
ते टाका ना तुमच्या हाताने असं टाकले.
तुझ्या हाताने टाक ना.
हा, ऐ शिक्षित दी त्यांच्याकडे.
ए बाळा,
सक्सेस जर झालं तर ते म्हणले आता करू आपण, लय मोठं भारी झालं.
मी त्याला म्हणलं होतं एकदमच आहे ना, छोटेच आहे ना, दीडशे दोनशे आणायला पाहिजे होते.
हा ना, हेच आणताना मी म्हणलो होतो शंभर दीडशे आणतो आणतो,
तो मला म्हटलं की दोनशे घेतो दादा म्हणून. मी म्हटलं घे दोन.
पण ते पन्नासच आणले. पन्नास मधले आता तेहतीसच आहेत आता सध्या हे.
का बरं
मग आणतानीच बा दहा बारा मेले.
आणता नाही?
हम्म बारका रिक्षा लावला, त्याच्यामध्ये त्यांचा दम कोंडला. एवढीशी आणायला परवडणार नाही ना त्याला.
हम्म, हम्म.
पिकअप पिकअप असं मोठी एखादं पाहिजे जाळीचं, त्या त्यामध्ये आणायला पाहिजे.
त्याला सांगणार कोंबडी आणत असेल तर बरं, नाही तर ही उचल आणि जा तिकडे घेऊन.
कुठं?
तिकडं सांगवीला.
कशाला? सांगवीला कुठं ठेवणार? खिशात?
डबोच्यात घाल तिकडे म्हणा, मला काय करायचं त्याची. ह्या दोन कोंबड्यासाठी अख्खा दिवस मोडायचा.
आपलं किती सांगायची सांगा आता, आणायची तर.
हा
त्याला म्हणतो एक शंभर एक कोंबड्या आहेत ना, मी देतो पैसे बाबा, घेऊन ये म्हणतो.
हा हा चालतंय, मी पोच करतो व्यवस्थित त्यांना काय.
ही कोंबडी आहे.
नाही काय टेम्पोच आहे, कुठून आणले तुम्ही?
हा
अहो त्याच्यातच किती बारा मेलते ज्यावेळेस आणले
बीडवरून आणले, तरीच चांगले आहे.
चला चला तिकडे चला तिकडं.
त्यावेळेस बारा कोंबड्या मेलत्या.
हा मी
हे काय थांबायची हे हे काय हे
हे ते बकासूर येऊन तिथे दुसरी कोंबडी मारून टाकते.
काय मारून
थांबतच नाही ती इथं.
मी म्हणतो ना येऊ शकत
तिला दोनदा तीनदा टाकली होती ह्याच्यामध्ये.
येऊ शकत नाही.
मामा म्हटलं टाक म्हणून ठेवली पुन्हा.
एवढं एवढं दिसतं ते ह्यांच्या सोडलं ना, एवढं एवढं दिसतं. आपण दवा काढावं लागतच नाही.
हा मग कोंबड्या कसले आहेत?
एका पठ्ठे का
हा एकच
तो तर केवढा मोठा आहे.
वा चांगला आहे त्या दवा.
पांढरा कसं काय मिळाला?
भारी आहेत ना.
एकच होती अख्ख्या हजार कोंबड्यात असतो, दोनच होते. एक आपल्याला दिला, बळबळ घेतला त्याच्याकडून, तो देतच नव्हता.
गाणं कुठं घरी आहे काय ऑफिसला आहे आता?
आता सध्या घरी गेले, चाललो म्हणले मी संध्याकाळी
बेबडवाला कुठं आहे?
एक्झर बी आहे बिल्डिंग मोठ्या दहा बिल्डिंग नाहीत का
माणूस ओळखतो दानच खायचं नाही,
हा हा माहिती आहे, आत्ता
बावना नदीच्या कडेला इकडे,
येणारच नाही.
समोरूनच आलो आम्ही.
हा तिथूनच यावं लागतं.
हम्म. आल्या आल्या चहा का
नको का
ते घे रेडो.
हा हा.
धरा, तुम्हाला कापत नाही तर मोठा आणलं. ठीक आहे.
मस्त को- जात चांगली आहे.
ए धरे लाईट
मी त्याला बोलतो,
कोंबड्या
परत घालवतो का काय हातात?
नाही तर मी त्याला आहे ना.
सांभाळणी आहे ते चांगलं
हम्म.
बाहेर पळत नाही का हे?
सांभाळणी खाद्य. आता हे नुसतं नुसतं हे खाद्य नाही, हे बघ कन्या हे खाली पा फाळा खायचं, त्याच्यावर कन्या टाकल्या, त्या खाल्ल्या
नाही, हे लावलंय ना नेट, त्यामुळे नाही पळत बाहेर. केवढं आहे हातात बघा.
भारी आहेत.
तृप्त होत्यात. मग असे लढत बसतात. चांगलं ऊन झालं की मग आतमध्ये घालायची. आतमध्ये आहे ते क्रिया भरलेलंच असतात,
त्यांचं घर येते.
हम्म.
मग ते खात्यात. पाणी वेळच्या वेळ दिवसातून दोन बारे पाणी बदलावं लागतं.
पकडा. करते. हे बघ.
ए कुठे? बापरे,
रामा नाही का?
का कशासाठी?
हा, रामा नाही का?
नाही नाही,
नाही ना, मांडी नाही.
हे बघ.
मुंगूस काय करतो? हो रे,
काय
मुंगूस खातो का?
ए, मुंगूस येतो.
बापरे,
हे बघ.
मुंगूस काय येतो?
बघ कोंबड्या बघ किती मोठे झाले ते.
मुंगूस मुंगसा बापाला तरी कोंबडी जाईल का?
का
कोण आला होता?
का नाही नाही, माझ्या कानाला हेडफोन.
भारी आहे की नाही?
त्याच्या तडाख्यात मुंगूस सापडला.
पुण्यालाच बघायला भेटत.
नाही नाही, मला आता ती दोन तास लागणार यायला, दोन अडीच तास लागणार निघायला.
नाही, असलं कोंबडा तर नाहीच नाही. लहानपणी पाहिलेले आहेत. अय, तिकडे बघ तो कोंबडा मारतोय.
हम्म
ऐ,
ए,
मारत नाही तो.
अगो बाई, ऐ, एवढी एवढीशी ती कोंबडी.
चला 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 चला.
काय करू? हे बघ कोंबड्या कशा आहेत, कसली मोठी साईज बघ ना.
ही पोरं बरी आहेत पळायला.
हे बघ
शनिवार रविवार त्यांची मज्जा असते, शाळेला सुट्टी असते ना.
तुझी मम्मी बघ. पन्नास आहेत फक्त. काय का बोलायचं? हे धर रे बाबा,
ह्या किती झाल्या ते?
धर.
अ, थांब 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 थांब, नाही नाही नाही, एक मिनिट, लाईव्ह आहे.
अरे तिला काहीतरी बोलायचं अर्जंट. हे ती लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह. हम्म काय करायचं होतं?
गावाकडची मजाच वेगळी असते.
गपरे गपरे, तिला नको हे करू.
मग काय करू आता मी?
अरे ते काय बारीक पिल्लू दिसतंय त्याच्या.
चांगलं सांभाळले मामांनी बाबा.
अरे नाही, इथून नाही येऊ शकत आम्ही. नऊ
हाय
आत्ता येता येणार नाही.
हाय.
ठीक आहे, चला बाय.
ए अरे दाणं खाऊ त्यांना ना सर ना बाजूला.
आई परत मारायला लागला हा बाबा कोंबडा. लहान पोरांना छान वाटतं खरं, पण लहान पोरं पाहिजे बघायला.
हा त्यातला हुशार आहे एकदम, हे आहे तो.
अहो ती जाळी ना स्ट्रॉबेरी, एवढी मजा करते ना ती, लय मजा करते ती इथं आली का.
अगो बाई.
मामा म्हणले ना घरी जायचं का? नको थांबा ना पप्पा पाच मिनिटं, पप्पा पाच मिनिटं, पाच मिनिटं करून ते भरपूर वेळ आला होती.
ते छान वाटतं ना. किती सुंदर आहे ते कोंबडे अगं.
अरे ती कोंबडी एवढी एवढीशी वाटती पिल्लासारखी.
पिलासारखी.
हे सगळं काय खाऊ दे त्यांना.
इकडं हा इकडं आण, खाऊ दे त्यांना. हा इकडं सगळी मागं सर.
ती म्हणून मी कुठून आले.
सक्षम सक्षम हिला नाही घरी सक्षम. ए तिला नाही, तिला नाही घरी.
किती छान.
खाऊ दे, अरे गप ना, खाऊ दे ना.
<laughs> ह्यात कोंबड्या पण आहेत ना?
दोन्ही मिक्स आहे.
हे काय ह्या कोंबड्या आहेत.
दोन्ही मिक्स आहेत का?
कोंबडे
ज्यांना मोठे तुरे ते कोंबडे आणि कोंबडी त्या छोट्या छोट्या.
अच्छा, हा हा. छोट्या.
हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा कोंबडे दिसतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा कोंबडे आहेत.
ते बघ तू कोंबडा बघ.
परत एकदा मस्त.
तेच लई झालं
कसले झालेत नाही?
ते आता काढून टाकायचं फक्त.
आता हे किती महिन्याचे ते? किती महिने झाले यांना?
हं?
किती महिने?
पाच पाच सहा महिने झाला असेल.
याला तर पायच नाही बापरे.
हा याला ना
हा बघा ना पायच नाही.
हा, पाय नाहीये.
तेव्हा काय अंड्यावर नव्हती, काहीच नव्हती, बारीक बारीक पिलं होती.
यांचा काही त्रास नाही ना?
नाही, सकाळ सोडायचं संध्याकाळी बस एवढंच.
अरे वा वा.
दिवसभर इथंच फिरत असतील असे आतल्या आत.
नाही नाही आतल्या
आतल्या आतच, बाहेर नाही.
हा.
सकाळ संध्याकाळ फक्त एक दोन दीड तास सोडायची बस. ए ने घरी तिला आधी. ए मच्छा तिच्या नरडा दाबून तिला खाल्लात करतो का? मम्मी आधी या
बाई एकटाच
तू काय केलंय
कोंबडीला घे.
एकटाच कोंबडा काय करतो हा?
ते?
बाबा काय अंड
अंडी रोज किती देतात?
आई,
जेवढं
कोंबडीचं अंड.
हे गावरान आहे का?
कोंबड्या तेवढे अंडे भेटतात.
हो
गावरान अंडे
हा चांगलं अंडे आहे.
गावरान अंडे.
आजचे आहेत का?
हा आहे की आजची आहेत का?
आजचे आहेत. हा, मग आजचे
आ, सकाळी नेल्यात, रात्री नेल्यात.
किती होतात अशी अंडी?
हा मग
एक ट्रे भरतो बत्तीस तीस पस्तीस होतात.
हा,
अरे तिकडे घरी सगळे आता पिल्लाला लावलीत ना.
घरी गेलते.
त्याच का विकत नाही का?
हा मशीनला.
घरी नाही, घरी अंडे नाही अजिबात.
नाही नाही तिकडं
हा तिकडे घरी अजिबात नाही अंडे.
नाही नाही मशीन मध्ये.
मशीनमध्ये आहेत ती काय कामाची नाही,
हा हा ती नाही, ती आता खराब झाली ती.
ती खराब झाली आता.
ती आता पिल्ल तयार झाल्यावरच.
दोन मशीन लावल्यात,
हा सांगितले त्यांनी, त्या दिवशी आला होता.
दुसरं एक नवीन मशीन आणली. ही एक मशीन इथं होती ती नेली.
ती पिल्लं आहे ना निघाली पाहिजेत, मग लय भारी आहे.
लाईटचा प्रॉब्लेम ना साहेब, तिला निघ निघत यातच.
हम्म.
इकडं लाईटचा प्रॉब्लेम आहे ना,
हा ना, तिकडे लाईट लाईट
दोन दोन दिवस लाईट येतच नाही आमच्याकडे.
अहो इकडे तर छोटी पिल्लं विकायला येतात पाच रुपयाला एक.
पण ती अशी जगणार नाहीत ना.
ते कलर दिलेली ना अशीच.
हा नाही नाही, ओरिजिनल असतात ती छोटी छोटी.
नाही नाही, ती येतं ना पाच रुपयाला.
त्याला मग आपण मोठी करायची.
तिला इकडं इकडं झटक्याने वाढणार. हा हे खाद्य आहे ना, हे खाद्य जर खायला घातलं ना
हा हा.
बापरे.
हे काय आहे? तांदूळ आहे का?
हा
पट पठा वाढणार.
कणी आहे कणी.
हा खाली पाहुणा टाइम निघाला वाटतं.
कणी आहे त्याची खराब झाली, गेल्या वर्षीची कणी आहे ती. त्याची फेकून देण्यापेक्षा म्हणलं आपल्या खात्यात कोंबडी
खातात
कोण ओरडते?
खाल्ली.
ते.
कोंबडे.
नाही आता.
हा कोंबडा सगळ्यात मोठा आहे वाटतं.
हो.
हा
वा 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 वा.
वा वा, काय बाग.
आता रात्र व्हायची टायमिंग आली तो भाग.
आता काय मुंगूस मुंगूस यायला मार्ग आहे का?
हो, एक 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 चालू आहे.
त्या जाळ्या आहेत ना त्या खाली गाडल्यात, बाहेरून जाळी आहे, मोठी जाळी आहे, त्याच्यानंतर आतून बारकी जाळी आहे आणि हे पडदा आहे.
कोण ओरडतंय?
वासरू आहे का रे आतमध्ये?
आहे की.
अरे वासरू पण आहे, व्हिडिओ घे ना वासराचा.
हा का?
ते काय वाचून राहिले का आता?
मोठा झाला.
नाही वास
चांगलं झालं मोठं.
मोठं झालंय ना?
नाही, ती लहान होती त्यावेळी मुक्याच्या बायकोनी दूध काढायला नेलं होतं.
हा, त्यावेळेस.
काय?
मुक्याची बायको आहे ना, ती दूध काढायला आली होती काहीतरी, तर तिने हिला घेऊन गेली होती आत.
हा हा हा.
ओरड बाबा ओरड.
मोठा झाला आता.
संजय कुठं गेलाय?
ढोला ढोल गेला ना आज.
झालं गेलं
कुठं?
मुंबई भिवंडी.
मुंबई.
पण आत्ता कसले?
आगमनाची गणपती ऑर्डर
आज
गणपती
आणून
आज गणपती आणायचे आहेत
आगमन.
ठेवतात ना
ना,
हा हा हा.
मंडळाचे गणपती, त्यावेळेस त्यांचे घरचे पण आणायचे असतात, त्यामुळे मग ते आधीच आणून ठेवतात मंडळाचे गणपती.
मला आज गणपती आणायचे आहे यार. काय घरी बसून तरी काय करता, हजार रुपये भेटतात
हम्म.
एका माणसाला हजार रुपये.
मग काय,
काय घरी बसून करायचे?
पूर्ण वाटणी वीस पंचवीस हजार रुपये जाते पूर्ण गणपतीची.
हा वीस पंचवीस हजार
हा पूर्ण गणपतीचे होत होतात ना पंधरा वीस दिवस तर किती विसर्जनापर्यंत बाहेरच असतं ती.
काय
आनंद चतुर्थीचं.
सत्तर ऐंशी हजार नव्वद हजार.
हजार रुपयेच देतात ना बाकीचे. नाही नाही, ते बाकीचे आपण मंडळाला ठेवतो, ढोल फुटतात, हे जायचं यायचं.
आमच्याकडे काही मंडळाला ठेवीत नाही, आमचा ढोल फुटत नाही काय नाही, सगळं आमचं वाजवतात.
नाही ठेवत. आता नवीन ढोल आणलेच वाटतं.
हा पानं बिनं आणली, रश्या आणल्या.